हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. काल आपले व्हिडिओ बघताना, बोलताना, गावाकडचं वगैरे म्हणताना मला वाटलं माझं लहानपण सगळं गावाकडे गेलेलं आहे, त्यामुळे गावाकडे कसं असते हे आपल्याला सांगावं म्हणून आज व्हिडिओ करते. आम्ही तिथे पण एक छोटा व्हिडिओ माझ्या नातीना पूर्वी चार वर्षापूर्वी गेल्या वेळा बनवलेला आहे, my grandmother's village home म्हणून. त्याची लिंक पण देते, हवं ते तुम्ही बघू शकता. सुपारीच्या बागा वगैरे आता तिथे कोणी नसते, कामगारच असतात, त्यामुळे घर किंवा हे सगळं पूर्वीसारखं व्यवस्थितपणे तेवढं नसते का. म्हणजे माझा एक भाऊ चिकमंगळूरला आहे, त्याची दोन्ही मुलांनी चिकमंगळूरला बंगला आहे, म्हणजे त्याचा मुलांनी दोघांनी बेंगलोरला सॉफ्टवेअर इंजिनियर फ्लॅट घेतलेले आहेत. थोरला भावाचा बंगलाच बेंगलोरला आहे, त्यामुळे गावाकडे कोणी राहत नाही. पण आमचं लहानपण सगळं गावाकडे गेलेलं आहे, त्यामुळे गावाकडचं लिंक देते, बघा तुम्ही त्या व्हिडिओत, म्हणजे घर बाग वगैरे दिसेल. ते लहानपणीच्या आठवणी आणि गावाकडचं ओव्हरऑल कसं असते हे सांगते. आमचं गाव कर्नाटकातलं दक्षिण कन्नडा जिल्ह्यातलं धर्मस्थळहून बारा किलोमीटर दूर आहे. शिबाजे नाव आहे ते गावाचं, शिबाजे. आणि गावात कसं असते, रस्ता रस्ता झाल्यावर खाली घरा, घराचे मागे पाटाचं पाणी असते वाहत जात, आणि आपली बाग झाल्यावर नदी आहे, कपिला नदी. असं सुंदर हे आहे सगळं निसर्ग वगैरे. आणि त्याचे नंतर गावाकडचं राहणं आम्ही लहान असताना, आता तिकडे खूप बदल झालेत. बदल म्हणजे काय झाले हो, सगळ्यांची मुलं बेंगलोरला, पुण्याला, नाही ते फॉरेनला आहेत. काही काही घरात फक्त म्हातारा म्हातारी असतात आणि काही लोकांना दुसऱ्याला करायला दिले, विकायला विकले आणि गेले. त्यामुळे आता लहानपणी आमचे होतं तेवढं नाही आहे आता.
म्हणजे एकी वगैरे, तेव्हाची एकी कसं होतं लहानपण हे सांगते. आमच्या गावात एक वीस पंचवीस घरं होती. हां, सगळ्या घरांचं मिळून एक दहात्व म्हणून होतं. दहात्वात कसं तीन तीन घरांनी एकत्र होऊन सगळे मोठे सण, पाडवा असेल ते दिवशी सगळं म्हणजे गाव जेवणाचे असायचं, गावातले सगळे ना, मग दुपारी नवीन पंचांग वाचून दाखवायचं, असे कॉमनमध्ये काही काही सण हे एकत्रात केले जायचे. त्याच्याशिवाय आपल्या घरात आपलं पर्सनल काही कार्य असलं तरी, श्राद्ध असू देत, मायळा असू देत, काही देवाचं असेल, सकाळी गावातली सगळी पुरुष मंडळी भाजी चिरायला यायची. मग भाजी चिरायची, नारळ खोवून द्यायचे, हे सगळं झाल्यावर त्यांना फराळ असायचं. फराळ म्हणजे काय, उपीट, पोहे, चहा, कॉफी, केळं वगैरे असं. म्हणजे एकत्र तसं कुठलाही आपण एकटा आहोत असं कधी कोणालाही वाटणार नाही. प्रत्येकाचे घरात गाई, म्हशी हे सगळं होतं. त्यामुळे खूप अशी एकी होती. कधी कोणी कोणाचे घरी जायचं, गप्पा मारत बसायचा. हल्ली कसं आपण कोणाकडे जायचं तरी आधी फोन करतो, असं असं येऊ का, तुम्ही घरात आहात का? तेव्हा तसं नाही, कोणी केव्हाही आलं, गप्पा मारत बसलं असायचं. त्याच्याशिवाय काही असं ज्यांना घरदार नाही अशा काही व्यक्ती असल्या की त्या आमच्याकडे आल्या, चार दिवस राहिले, आणि कोणाकडे गेला चार दिवस राहिले, असं पण ती लोकं राहत होती. तेव्हाचं गावाकडचं का नाही राहणीमान हे खूपच वेगळं आहे हो. म्हणजे सिटीमध्ये तसं नाही आहे, खूप फरक पडतो. आणि रोजचं सगळं घरातलं असायचं. फुलं, हल्ली फुलाचं पुड्यासुद्धा आपण लावलेला असतो, रोज फुलवाला येऊन घरात टाकून जातो. तिथे तसं नाही, ताजी ताजी फुलं उठून फुलं तोडून आणायची आणि सगळ्या प्रकारची फुलं असायची. आणि फळं तरी सगळे प्रकारची फळं घरात असायची. तर एक काजू असो, आंबे, फणस, पेरू, केळी, केळी तरी कायमच असायची, अननस.
हे सगळं ती गोष्टच वेगळी. फुलं तरी किती, हल्लीच्या मुलांना ते फुलांचे प्रकारसुद्धा माहिती आहे. बोकळापासून फुलं असायची आणि ती सगळी फुलं गोळा करायची देवाला किंवा घरातले मुलींना बायकांना त्याचे गजरे करायचे. हे सगळं रोजचं असायचं. आणि घरातली कामं, आतली स्वयंपाक पाणी हे सगळं घरातले बायका करायच्या. त्याच्याशिवाय बाहेर भांडेला वगैरे ते बागेत कामाला येतात, त्यातलेच एखादा बाईला सकाळी भांडी घासायला आणि लावायची, ती करायची. आणि गोठेला पण जरा मदतीला असायची माणसं, पण धार वगैरे आमची आई काढायची. हे झालं ओव्हरऑल. पण त्या काळी माणसांना विश्वास एकमेकांबद्दल खूप होता. अजूनही मला आठवते, आमचे घरापासून एक दोन घरं सोडून गोगटे म्हणून एक होते, त्यांचे वडील आजारी पडले म्हणताना ते तेव्हा काही असं ए टी एमनी वगैरे काही पैसे नसायचे हो. त्यांचा मुलगा आला आमच्या घरी, वडील आमचे बाहेर गेले, ते म्हणाले हे खरं योग्य नाही, मी तुम्हाला विचारायचं वहिनी, पण असं असं आहे, घरात पैसे असले तरी मला द्या म्हणून. आमच्या आईनं कपाट उघडले होते म्हणताना त्यांना हवे ते पैसे दिले, ते त्यांचं काम झाल्यावर ते परत सुद्धा दिले. हल्लीचे काळी आपण असं वागतो का हो? हां, नो डाऊट हल्ली बँका आहेत, ए टी एम आहेत, माणसाला माणसाची गरज उरलेली नाही. पण जुने काळात तेव्हा लहानपणी आमचे माणसाला माणसाची गरज होती. आणि अगदी छोट्या मोठ्या गोष्टींना तेव्हा दवाखान्यात जात नव्हते. माझे लहानपणी सुद्धा एकदा तरी आमच्या घरी रात्री सगळे सुपारी फोडत होते, मग ती सुपारी घालायला खोलीत दिवा घेऊन गेली. तेव्हा म्हणजे आमच्या लहानपणी इलेक्ट्रिसिटी वगैरे आमच्या गावाकडे नव्हतं, नंतर आम्ही मोठं झाल्यावर आलेलं आहे. म्हणताना मी पण मागणं गेले, मी ते विळीवर पडले, माझा पाय कापला गेला. लगेच पलीकडचे काकाई काही पाला बिला आणला, तो हे केला, त्याचा रस बीस ठेवून बांधला, रक्त जायचं थांबलं, बरं झालं, खूण एवढीच आहे. म्हणजे तेव्हा हे सगळं समजून घेऊन एकमेकांना, तुमच्या घरात काही गरज आहे ना, सगळे येऊन मदत करणार, आमच्या घरी असला का नाही आमच्या घरी येणार, असं होतं. आत्ता असं आहे का कुठेही नाही. त्यामुळे आता आपल्याला कुठलं कार्य म्हटलं तरी पहिल्यांदा कार्यालय बघावं लागते, कार्यालय मिळाल्यावर मग तारीख सुद्धा फायनल होणार.
पूर्वी असं नव्हतं, घरातच मंडप घालायचे, त्यामुळे आजूबाजूचे आणि सगळे लोक एकत्र यायचे. कोणाच्याही घरी, आता आमच्या घरी लग्न आहे म्हणून ठरवा, सगळे लोक एक एक दिवशी बैठक ठरवतात. मग ते हे दोघं म्हणतात आम्ही सगळीकडे पत्रिका नेऊन देतो, आम्ही अमुक काम करतो, तमुक काम करतो, असं सगळे कामं वाटून घ्यायचे. आणि हे कशालाही पैसे बिसे नव्हते बरं का. हां, हे कसं तुम्हाला लागलं की मी तुमच्याकडे काम करणार, आम्हाला लागलं की आम्ही तुमच्याकडे जाणार, असं. आत्ता सगळं बदललेलं आहे. तिकडेही बदल झालेला आहे. पूर्वी होता तेवढा नाहीये. कोणी पूर्वीची माणसं भेटली की मलाही सांगतात आता पूर्वीसारखं नाहीये ग, असं झाले तसं झाले वगैरे सांगतात. त्यामुळे पण ओव्हरऑल आपण विचार केला तेव्हा सुविधा नव्हत्या आत्ताच एवढ्या. आता कसं तुम्हाला नळ आहेत तिकडे, आमच्या लहानपणी नळ वगैरे नव्हते, विहिरीत ओढून पाणी काढायचं किंवा पाटाला वाहतं पाणी असायचं तर कशालाही वापरायला. आता सोयी सुविधा सगळ्या, का म्हणजे इलेक्ट्रिसिटी आल्यामुळे सगळ्या सोयी सुविधा आपोआप आलेल्या आहेत. पण माणसामधला एकमेकांमधला विश्वास म्हणा, एकमेकांना मदत करायची वृत्ती ही तेवढी राहिलेली नाहीये. मला वाटते आपण शक्य आहे एवढा आपल्या परीनं, आपण काही सगळं करू शकणार नाही, पण आपल्याला शक्य आहे एवढा आपण एकमेकांवर विश्वास ठेवून प्रेमानं वागलं की हे जग आणि सुंदर होईल असं मला वाटते. आपल्याला काय वाटते? आपल्या काही लहानपणीच्या आठवणी असल्या तर शेअर करा. Have a good day.